शेतकऱ्यांची पेरणी लगबग सुरू, कृषी विभागाने काय तयारी केली, काय आवाहन कराल?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, यावर्षी स्कायमेटच्या वेदरच्या अंदाजानुसार सरासरी एवढाच पाऊस पडण्याची शक्यता आहे. गतवर्षी पावसाचा खंड भरपूर मोठ्या प्रमाणात होता, त्यामुळे मागच्या वर्षी लागवडी होऊनही पावसाचा खंड असल्यामुळे उत्पन्नात बऱ्यापैकी घट आली होती. परंतु यावर्षी सरासरी एवढाच पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. किंबहुना काही ठिकाणी पावसाची सुरुवात पण चांगल्या ठिकाणी सुरुवात पण झालेली आहे. सर्वत्र पाऊस पडत जरी असला तरी पुरेसा वापसा कंडिशन जोपर्यंत होत नाही, साध्या सोप्या भाषेमध्ये 100 मिलीमीटर पाऊस जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत शेतकरी बंधूंनी पेरणीची घाई करू नये. ज्या ठिकाणी एवढा पाऊस पडेल त्या ठिकाणी पेरणी करण्यापूर्वी शेतकरी बंधूंनी बियाणे, खतं किंबहुना कुठलीही निविष्ठा घेत असताना कृषी केंद्रातून पक्की पावती घ्यावी. जे आपण घेत आहोत तेच बियाण्याची, खताची किंवा कीटकनाशकाची बॅच नंबर, त्याचा कंपनीचं नाव हे सर्व त्यात नमूद आहे की नाही याची खात्री करावी आणि पक्के बिल घ्यावे. बियाणे घेतल्यानंतर घरगुती बियाणे जर आपण वापरत असेल तर बियाण्याची चाचणी करून घ्यावी किंवा दुकानातून जरी बियाणे घेतले असेल तर त्याची उगवण क्षमता तपासून घ्यावी, त्यानंतरच पेरणी करावी. पेरणी करण्यापूर्वी बीज प्रक्रिया करावी. बीज प्रक्रिया केल्याने पावसाचा खंड ज्यावेळेस असतो त्यावेळेस ते बियाणं चांगल्या प्रकारे उगवतं आणि त्याला कुठल्याही प्रकारची बाधा होत नाही. त्याचबरोबर भरारी पथकाची स्थापना आपण कृषी विभागाच्या मार्फत केलेली आहे. भरारी पथकामार्फत सर्व कृषी सेवा केंद्र 100% आपले कृषी सहाय्यकामार्फत, मंडळ कृषी अधिकारी, कृषी परीक्षामार्फत तपासणी झालेली आहे. ज्या ठिकाणी अनुचित प्रकार घडत आहेत त्याचे प्रस्ताव आपण जिल्हा स्तरावरती निलंबनासाठी पण पाठवलेले आहेत. आतापर्यंत 2 कृषी सेवा केंद्रांचे परवाने पण आपण रद्द केलेले आहेत.